क्या बोले हो किंमत? पंच्याहत्तर हजार. कामाची गॅरंटी पूर्ण. त्या घ्यायचे. हा, मोबाईल नंबर सांगा जोरात मला. पंच्याण्णव झिरो तीन अडतीस ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी. क्या कीमत है भाई इसकी? दो जोड़ी की? ये जोड़ी की क्या? दांत को कैसे? और वो पर उधर के पैंसठ हजार. काम को चालू है क्या कुछ? नहीं क्या? मोबाईल नंबर बोलो जोर से.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी उनासी छियासी.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी उन्यासी छियासी. कौन से गाव के? लाल सावंकी. अरे नमस्कार हो शेठ.
नमस्कार नमस्कार, बोला.
बोला, जोडीची किंमत या.
त्याचे पासष्ट फक्त.
याचे का? कामाची गॅरंटी?
सगळी गॅरंटी द्यायची.
ते पुढचे?
त्याची पासष्ट.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास सेहेचाळीस सहासष्ट
अठ्ठ्याण्णव पन्नास सेहेचाळीस सहासष्ट झिरो सात.
झिरो सात.
साखळी. काय किंमत आहे हो? पस्तीस हजार. किती दात आहे? कामाला चालू आहे का? कुठं आहे? मोबाईल नंबर सांगा जोरात मग.
सत्त्याण्णव चौसष्ट त्रेसष्ट नव्वद सतरा.
सत्त्याण्णव चौसष्ट त्रेसष्ट नव्वद सतरा. बरं. किती दात आहे हो? बघा ते का? काय किंमत आहे? मोबाईल नंबर सांगा मग.
अठ्ठ्याण्णव साठ एकाहत्तर
अठ्ठ्याण्णव साठ एकाहत्तर तीस सव्वीस.
एकाहत्तर तीस छब्बीस.
कुठला आहे? काय किंमत आहे माऊली गोऱ्याची? आता ते का? काय गाड्या गेल्या चालू आहे का? मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट
सत्याऐंशी सहासष्ट
झिरो तीन सहासष्ट.
झिरो तीन सहासष्ट दहा. कुठले आहे? घाटनांद्रा. काय त्याच्या भैया बैल? ब्याऐंशी हजार. कामाची गॅरंटी. कुठले आहेत? मोबाईल नंबर सांग मग. नव्याण्णव तेवीस तेवीस पंच्याण्णव एकोणचाळीस.
काय त्याची जोडी?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती दात आहेत?
चार सहा.
चार सहा आहे का? कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस अठरा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस अठरा.
अडुसष्ट ऐंशी.
अडुसष्ट ऐंशी. कोणतं गाव म्हणलं?
देवपूर.
देवपूर. किती दात आहे गोरा? हां, कामाची चालू आहे का? काय किंमत?
छब्बीस हजार.
छब्बीस हजार. मोबाईल नंबर सांगा मग.
नव्याण्णव पंच्याहत्तर.
नव्याण्णव पंच्याहत्तर.
बासष्ट.
बासष्ट.
सत्याऐंशी ब्याण्णव.
सत्याऐंशी ब्याण्णव. कुठाला आहे? हो ना, गावरान बैल तर आहेच. काय किंमत आहे माऊली? ऐंशी. कामाची गॅरंटी? दाताला पूर्ण होईल का? हो का? मोबाईल नंबर सांगा मग.
नव्याण्णव बावीस.
नव्याण्णव बावीस. एकोणावीस.
एकोणसत्तर.
एकोणसत्तर. कोणत्या गावचे आहेत? देवपूर. हे किती दात आहेत? हो का? काय किंमत याची?
त्याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कामाला चालू आहे का?
कामाला चालू.
हो का? आणि पुढचं ढवळा?
त्याचे चाळीस.
चाळीस हजार. हा किती दात आहे? झाला का? मोबाईल नंबर सांगा मग.
पंच्याण्णव एकोणतीस पस्तीस एकोणतीस सत्तावीस.
पंच्याण्णव एकोणतीस पस्तीस.
एकोणतीस सत्तावीस.
एकोणतीस सत्तावीस. कोणतं गाव आहे?
घाटनांद्रा.
घाटनांद्रा. क्या है कीमत?
एक
एक बीस. दांत को कैसे?
छे छे.
काम की गारंटी?
हाँ, सब जाडो.
कौन से गांव के? मोबाइल नंबर बोलो फिर.
मेरा क्या सत्त्याण्णव.
हाँ, सत्त्याण्णव.
छसष्ट.
छेसष्ट.
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
सदतीस पंच्याण्णव.
सदोतीस पंच्याण्णव. किती बोला उसको उधर है?
ठीक है.
बोल रहे भाई कीमत?
इनके एक दस बोले.
एक दस क्या? काम की पूरी गारंटी?
पूरी गारंटी, दिन भर हलाल की.
कौन से गांव के?
डाल सोंगी.
मोबाइल नंबर बोल फिर.
ब्याण्णव चौरासी.
हाँ.
पंच्याहत्तर झिरो पाच सत्तेचाळीस.
और इनके?
उनके एक चालीस.
एक चालीस क्या? एक और ये दूसरा और ये सफ़ेद वाले?
तो पंच्याहत्तर बोले.
पंचहत्तर क्या? काम की पूरी गारंटी?
पूरी गारंटी.
ठीक है.
बरं बरं. काय किंमत आहे जोडीची?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. दाताला कसे आहेत?
दाताला
हो का? कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
कुठले आहेत?
उभाटे आणा.
कुठले आहेत?
गिरड्याचे.
हां.
गिरडा.
गिरडा. मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव त्र्याहत्तर एकसष्ट अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस. बर.
फुल कामाची गॅरंटी आहे.
बर बर.
काही लावायचं काम नाही.
बर बर. थांबा थांबा. काय हो किंमत?
पंचेचाळीस हजार.
दाताला कसं आहे? कामाला चालू आहे काही?
पुऱ्या कामाला.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस.
एक्क्याण्णव तीस.
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर.
अकरा एकोणनव्वद.
अकरा एकोणनव्वद. कोणतं गाव आहे?
वाकडी कोकडी.
वाकडी.
कोकडी.
कुठे आले?
भोकरदन तालुका.
बरं. याची किंमत बोला.
त्याची किंमत पस्तीस आहे. पस्तीस हजार.
पस्तीस हजार. का शर्यतीचा आहे का काय?
शर्यतीचा.
हे पलीकडचं?
पलीकडचा गावरान.
बरं. केवढा त्याचा जोडी? किंमत काय जोडीची? सत्तर हजार. कामाला चालू सगळ्या? कुठले? दुधाची का? मोबाईल नंबर सांगा मग. पंच्याण्णव बावन्न सहासष्ट एकसष्ट बारा. सांगा याची किंमत. चाळीस हजार. कुठले? देवपूरचे का? बच्च्याची किंमत चाळीस हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा. सत्याहत्तर एकवीस एकोणनव्वद अडतीस झिरो आठ. बरं.
जोरावर.
काय किंमत त्याची?
चाळीस.
चाळीस हजार. सोड घे पुढे त्याला.
जे पुढं.
किती दात येतो?
चार दात.
चार दात आहे का? कामाला चालू आहे का?
नाही, कामाला हाणेल दास आपण मग.
बरं. चाळीस हजार किंमत आहे का? चार दात. मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव त्र्याहत्तर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर.
एकोणनव्वद.
एकोणनव्वद.
एकावन्न ऐंशी.
एक्कावन्न ऐंशी. कुठला आहे?
भडगाव.
वडगाव. वड पुढे तिकडे. बस बस बस, आणि इकडे.
बाय.
हं. सांग किंमत.
किंमत पस्तीस हजार सांगू राहिला दादा.
किती दात आहे?
चार दात दादा.
मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणपन्नास चाळीस पंचावन्न त्रेसष्ट.
कोणत्या गावचा आहे?
सारोळा पीर.
बरं.
किंमत काय? हम्म? किंमत किंमत पैंतीस क्या?
पैंतीस बोलो.
काम की गारंटी?
काम की फुल. घर को जाए बाद पैसे आठ दिन के बाद.
आओ क्या? मोबाईल नंबर बोल फिर जोर से. हाँ भाई, मोबाईल नंबर बोल, मोबाईल नंबर, मोबाईल.
पचास.
हाँ.
बहत्तर पचास.
हाँ.
तेरा इक्यासी पंचासी.
कौन सा गाव का है? और पुढं पुढं.
दिए गया.
सांगा हो किंमत, किंमत सांगा.
किंमत इनकी पैंतालीस.
पैंतीस हजार रुपये जोड़ी की.
क्या करेंगे दादा? हो.
मोबाईल नंबर बोलो फिर.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
झिरो तीन.
झिरो तीन.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव.
सत्तर.
सत्तर.
सदोतीस.
सदतीस. तसेच दुधा व चिखली येथील बाजारातील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अरे वो सब देखने तो.